एकनाथ शिंदेंनी दिलेला शब्द पूर्ण केला. प्रकाश आबिटकरांना प्रथमच मंत्रिपदाची संधी, राधानगरीला प्रथमच बहुमान, राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ. बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असा महायुती सरकारचा शपथविधी सोहळा आज दिनांक 15 डिसेंबर रोजी पार पडत आहे. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचा शपथविधी पार पडल्यानंतर मंत्र्यांचा शपथविधी आणि विस्तार कधी होणार याची उत्सुकता लागून राहिली होती. अखेर आज नागपूरमध्ये मंत्रिमंडळ विस्तार होत असून यामध्ये शिवसेनेला 11 जणांना आतापर्यंत मंत्रिपदासाठी फोन गेले आहेत आणि यामध्ये उदय सामंत, शंभूराज देसाई, दादा भुसे, गुलाबराव पाटील या मंत्र्यांना पुन्हा एकदा संधी देण्यात आली आहे. नवीन चेहऱ्यांमध्ये योगेश कदम, आशिष जयस्वाल, भरत गोगावले, संजय शिरसाट, प्रकाश आबिटकर यांना नव्यानं संधी देण्यात आली आहे. शिंदे यांच्या वाट्याला 12 मंत्रिपदे येण्याची शक्यता आहे. दरम्यान KOLHAPUR जिल्ह्यात 2 मंत्रिपद निश्चित झालेली आहेत. प्रकाश आबिटकरांना प्रथमच मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाकडून हसन मुश्रीफ मंत्रिपदाची शपथ घेतील. हसन मुश्रीफ यांनी कागल विधानसभा मतदारसंघातून आमदारकीचा षटकार मारलेला आहे. प्रकाश आबिटकर यांनी राधानगरी विधानसभा मतदारसंघातून हॅट्रिक केली आहे. Bureau report, SBN Marathi, Radhanagari.